श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ब आता बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की घट कधी उठवावे, एक ऑक्टोबरला की दोन ऑक्टोबरला, उपवास कधी सोडावा, जे उठता बसता उपवास करतात त्यांनी शेवटचा उपवास कधी करावा, कडाकणी कधी बांधावी, देव कधी उचलायचे पानावरून, देवांना आंघोळ कधी घालायची, त्यांची पूजा कशी करायची, अखंड दिवा जो आपण लावलेला आहे नऊ दिवस तर तो दिवा कधी हलवायचा, कधी उचलायचा, या दिव्याचं काय करायचं, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर कोणत्या चुका आपण करायच्या नाहीत, या चुकांमुळेच आपल्यावरती कुलदेवी प्रसन्न होत नाही, आपल्यावरती कुलदेवी नाराज होत असते. तर याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. आता बघा, बावीस सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सोमवारी. सोमवारी आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे. तर बघा, आपल्या घरात पूर्वीपासूनच ज्या पद्धतीनं बघा आपण घटस्थापना करतो, घट बसवतो, तर त्याच पद्धतीनं आपण आपल्या घरामध्ये घट बसवतो. तर बघा, आपण घट बसविताना शुभ मुहूर्तावरच बसवला जातो. नऊ दिवस आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो. नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळी आपण आणि वेगवेगळे नैवेद्य अर्पण करत असतो. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला हे वेगवेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा करतो, मंत्राचा जाप करत असतो. असे नऊ दिवस आपण जे घट बसवतो तर ते कधी उठवायचे, तर बघा, घट उठवताना आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा, नऊ दिवसांचा उपवास कसा सोडायचा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन सोडायचा, तसेच कोणते पदार्थ खायचे नाहीत. आता बघा, घट उठवण्याच्या अगोदर ज्या कडाकणी आपण बांधत असतो तर त्या आपण कधी बांधायच्या, तर बघा, ज्या कडाकणी बांधल्या जातात तर काही भागामध्ये त्या पंचमी तिथीला बांधल्या जातात, सप्तमीला बांधल्या जातात किंवा नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशीसुद्धा काही भागांमध्ये या कडाकणी बांधल्या जातात. तर बघा, तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही दरवर्षीप्रमाणे बांधता तर त्या पद्धतीनं आपल्याला कडाकणी पंचमी, सप्तमी किंवा नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी बांधायच्या आहेत. आता घट कधी उचलायचे, तर नवमीच्या दिवशी आपल्याला घट उचलायचे आहेत. म्हणजे नवमीच्या दिवशी आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. म्हणजे घट हलवल्यानंतर ना आपल्याला देव पानावरून उचलून देवांना आंघोळ घालायची आहे आणि नंतर न नवीन स्वच्छ कापडावरती हे जे देव आहेत तर ते आपल्याला ठेवायचे आहेत. विधिवत देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, आपण तळी उचलतो, थोडक्यामध्ये घट हलवतो म्हणजे तळी उचलत असतो आपण, तर ती आपल्याला शेवटच्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घालून आपल्याला हे घट उचलायचे आहेत. पाच मुलांना आपल्या घरी बोलवायचं आहे आणि त्यानंतरनं पाच वेळा हा जो घट आहे तर तो उचलून आपल्याला परत जमिनीवरती ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो घट आहे तर तो हलवायचा आहे. म्हणजे नवमीच्या दिवशी आपल्याला घट हा उचलायचा आहे. काही ठिकाणी बघा दसऱ्या दसऱ्याला हा जो घट आहे तर तो हलवला जातो, काही ठिकाणी नवमीला हलवला जातो. तर तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं बाकीचे जे विधिवत लोक काही पूजा करत असतील किंवा घट हलवत असतील प्रत्येक घरामध्ये, तर त्याच पद्धतीनं तुम्हाला तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे तर त्याच पद्धतीनं तुम्हाला तुमचा घट जो आहे तर तो हलवायचा आहे. आणि ज्यांचा उठता बसता उपवास असतो तर त्यांनी उपवास हा अष्टमीपासून चालू करायचा आहे. म्हणजे बघा, कुणी दोन दिवसाचा उपवास करत असतं किंवा कोणी एक दिवसाचा करत असतं, तर दोन दिवसाचा उपवास करणाऱ्यांनी अष्टमी आणि नवमी या दोन दिवशी उपवास करायचा आहे. आणि नऊ दिवसाचा उपवास जो असतो तर तो कोणी दसऱ्याच्या दिवशी सोडतं, तर या दिवशी तुम्ही सोडला तरीही चालेल. त्याच पद्धतीनं बघा, आपल्याला घट उचलताना कोणता नैवेद्य दाखवायचा, तर बघा घट उचलताना काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो घटाला. त्याच पद्धतीनं बघा भाजी भाकरीचा जो मान आहे तर तो या दिवशी असतो. म्हणून घट उचलताना बघा एखादी तुम्हाला भाजी करायची आहे आणि भाकरी आणि त्यासोबतच पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही या दिवशी घटाला दाखवू शकता. त्यानंतरनं बघा अखंड जो दिवा आहे तर त्याचं काय करायचं, तर अखंड दिवा हा आपल्याला अजिबात हलवायचा नाही. त्यानंतरनं बघा त्या दिव्यामध्ये जोपर्यंत तेल किंवा तूप आपण ज्या दिव्यामध्ये घातलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये आहे तोपर्यंत आपल्याला हा अखंड दिवा जळू द्यायचा आहे. आणि त्यानंतरनंच बघा दिवा शांत झाल्यानंतरनंच आपल्याला तो दिवा जो आहे तर तो उचलून घासून स्वच्छ करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे जे घट आहे तर ते उचलायचे आहेत. म्हणजेच बघा नवमीच्या दिवशी तुम्हाला घट हे जे आहेत तर ते उचलायचे आहेत. तुम्हाला नवमीच्या दिवशी तळी उचलायची आहे. नवमीच्या दिवशी तुम्ही कडाकणी जरी बांधली तरीही चालेल. या दिवशी देवांना स्वच्छ अंघोळ घालायची आहे आणि देव स्वच्छ कापडावरती तुम्हाला परत व्यवस्थित ठेवून तुम्हाला पूजून घ्यायचे आहेत, म्हणजे देवाचं पूजन करायचं आहे. तर अशा काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत, काही नियम पाळायचे असतात, त्यामुळंच आपल्यावरती कुलदेवी प्रसन्न होत असते बघा. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. ज्यावेळी आपल्यावरती कुलदेवी प्रसन्न असते त्यावेळी आपल्या घरामध्ये कोणत्याच अडीअडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. तर बघा, घट उठवल्यानंतर ना याच्यातील पाणी आपल्याला जे आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्या घटामध्ये आपण एक रुपयाचं जे नाणं टाकतो तर ते आपण स्वच्छ करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आपल्या घटासमोर आपण दक्षिणा जर ठेवली असेल तर ती गरजू व्यक्तीला दान करायची आहे. आणि त्यानंतर ना बघा, दसऱ्यानंतर ना हे घट आपण आपल्या घरातून बाहेर काढत असतो, म्हणजे विसर्जित करत असतो, तर ते वाहत्या पाण्यामध्येच आवर्जून तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. घटाजवळ जी फुले ठेवली फुले ज्या माळा आहेत तर त्यासुद्धा आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. घटाजवळ जी फळे ठेवलेली आहेत तर ते आपण प्रसाद म्हणून खायचे आहेत. आता बघा, घटाला आपण नैवेद्य जो ठेवलेला आहे, कडाकणी ज्या बांधलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊ शकता. तर बघा, काही ठिकाणी ही जी कडाकणी आहे तर ती दागिन्यांच्या स्वरूपामध्ये सुद्धा बनवली जाते, म्हणजे पिठापासून मंगळसूत्र, जोडवी, वेणी, फणी, करंडा अशा वस्तू बनवल्या जातात. तर बघा, घट उठवण्याच्या आदल्या दिवशी आपण कडाकणी बांधायच्या असतात, म्हणजे काही ठिकाणी पंचमीला, अष्टमीला किंवा नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशीसुद्धा बनवल्या जातात आणि बांधल्या जातात. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो घट आहे तर तो उठवायचा आहे, आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.